उद्या ना पुन्हा माझ्यावर काय व्हायचं ते उद्या. हे म्हणजे राजकारण हे जे आहे ना, पैसेदार लोकांचं राजकारण झालंय सगळं. पावत्यामध्ये येऊन देत आहे. हा, ह्याला मतदान करा, त्याला मतदान करा, काय विषय आहे? तुम्हाला कळत नाही का साहेब मध्ये येत आहेत म्हणून? शंभर मीटर आहे का अलाउड तुम्हाला? आहे का अलाउड शंभर मीटरला तुम्हाला? हा, तुम्ही एखाद्याचे चमचेगिरी करू नका. तुम्ही तुम्ही गव्हर्नमेंटचे सर्वंट आहेत, गव्हर्नमेंट सर्वंट सारखं वागा. इलेक्शन कमिशनचे लोक आहेत तुम्ही. हा, काय चेक करून सोडा. मगापासून दहा वेळेस आलोय मी, दहा वेळेस आलोय. तुमच्या चुका आहे ते सगळ्या तुमच्या चुका आहेत. तुम्ही पैसे घेतलेत का कुणाचे? घेतलेत कुणाचे पैसे? मी ऑलरेडी कंप्लेंट I एसला केलेली आहे का मी इलेक्शन कमिशनला बी कंप्लेंट करतोय. ह्या सरासर चुकीचं आहे. गरीब लोकांनी इलेक्शन नाही लढवायचं. तुम्ही प्रचार सगळ्या लोकांचा करता इथं. हा, ते काय पावत्या? कुठे पावत्या हे? हो काय पावत्या? इलेक्शन कमिशनच्या बोर्डाखाली पावत्या. हो काय बघाय पावत्या. हे बुटापाशी पोलीस सगळ्या एजंटच्या पावत्या. ते खाल्ला उचला पावती ती. साहेब पायापासली पावती उचला, पायापासली पावती उचला साहेब. पाय ठेवू नका, पाय ठेवू नका, पावती उचला, पावती उचला. तिकडे टाकू नका, इकडे घ्या पावती ती. साहेब साहेब मी तुमच्यावर कंप्लेंट करत. इकडे पावती घ्या, पावती घ्या इकडे. हो काही दिसलं काही? ही अधिकारी येतं आणि ह्या नालायक लोकांमुळं बाकीच्या लोकांचं नुकसान होतंय, बाकीच्या लोकांचं नुकसान होतंय, चांगल्या लोकांचं. हे भाडोत्रीपणा सोडून द्या, सोडून द्या भाडोत्रीपणा. हे तुम्ही गव्हर्नमेंटचा खाता आमच्या टॅक्सवर इथं आहेत तुम्ही, थोडे तर वाटू द्या. पैशावर विकत घेतलेले दलाल, गरीब लोकांना इलेक्शन लढवायचा अधिकार नाही का? मीटरच्या अंतरावर हे आहे का? हे अलाउड काही शंभर मीटरच्या अंतरावर आहे काही?
बरं का सर, न
शंभर मीटरच्या अंतरावर अलाउड आहे का काही? हो काही पावत्या शंभर मीटरच्या उमेदवाराच्या अलाउड आहेत काही? ढिगाराचे ढिगार. मी तिकडे तिकडे निलंबित करायला लावली तर तुम्ही असं करू नका. कोण आहे राऊत? कुठे गेले ते? कोण आहे? तुमचा काय संबंध आहे बोलायचं? मी कमिशनरला बोल, तुम्ही मध्ये बोलू नका.
मी बोललोच नाही तुम्हाला. तुम्हाला म्हणलं हळू बोला.
माझ्या घरी तीन तीन क्लास अधिकारी, मला ते सांगू नका. तुम्ही अजिबात बोलू नका मध्ये, तुम्ही बोलू नका मध्ये, तुम्ही मध्ये बोलू नका.
बोललोच नाही मी तुम्हाला.
शांत बसा, काय बोलू नका तुम्ही मध्ये. बॉक्स आहे सगळं. हा, मग ही एवढाचा ढिगारा होत असेल, तुम्ही मध्ये पडू नका. नाही, वेगळा विषय येऊ. मी कष्ट केले आहे तिथं. हो काही थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा. हो काय, हो काय ढिगारा आहे सगळा. ए काही काय कसलं काम करता तुम्ही इलेक्शन कमिशनचं? काय काम करताय? लुटारू गँग झाली सगळी. काय काम करता तुम्ही? पडू नका मध्ये. काय काम करता तुम्ही? मी बालाजी पवार, हे अधिकारी आहेत आणि हो काही ह्यांच्या इलेक्शन कमिशनचे काम.
नको रे.
इलेक्शन नाही, माझं केस होती की केस फोड दे माझ्यावर. हे माझं वाट लावली, माझे कष्ट करतोय मी. हजार शंभर नीट केले असले पैशावर दलाल आहेत काही काय? मी कामं केले बारा महिने, ते बारा महिने कामं केले तुम्ही. काय काय केलं तुम्ही साहेब? सांगा, उत्तर द्या मला. काय विषय हो?
आपण स्वीट केलेलं आहे.
नाही नाही नाही, मला उत्तर पाहिजे. कपडे काढून बसून मी मला नियम माहिती आहे. मी एम पी एस सी तीन वर्ष केलेले, मला नियम माहित काय आहे काय नाही ते.